नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण रानामध्ये चाललेलो आहे आणि रानामध्ये जाऊन आज आपण गावठ्या कोंबडीचा गावरान पद्धतीने रस्सा बनवणार आहेत. तर मित्रांनो, हे बघा, आज आपण माझ्या फॅमिलीसोबत रानामध्ये गावरान कोंबडीचा रस्सा बनवणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण या आता या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
घेतलं ना पप्पा?
हा, येते. पडला पडला, असती असती पडला काय?
नाही.
ए थांब बाळा इथंच.
पप्पा, असू का आम्ही? मोठा असेल. मोठा. वाया जाईल मग माझी दीदी आता दगडी ठेवू.
ही बारकी काय घेऊ? कुठे ठेवली?
आता बस तू.
झाला.
नंबर पडला.
पडलं.
हे बघा मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा आपल्या या कोंबडीला भाजून घेणार आहेत आणि मग आपण तयार करणार आहे. तर मित्रांनो हे बघा, भाजल्यानंतर ही जी पिसा असते ही पूर्णपणे जळून जाते. तर हे बघा, आता आपण जोपर्यंत ते तेल निघत नाही तोपर्यंत आपण भाजणार आहेत. तोच दाब खालचा, धर धर वर वर उंच तर अजून माणशी शांत बसायचं. बरोबर धर वरती त्या डब्यावर ठेव, पकड इधर वर धर, पकड इधर धर आता पकड
ते अंड घ्यायचं आपल्याला. मग काय टाकून द्यायचं का? खायच्यात मोकळं हा कच्चं. मग चल खाऊ. थांब जरा जरा तर काला शिजू दे आणि खा कच्चा अंडा. मावशी तुझी तुझी अंडी असणार बरं का? मावशी
चला हे बघा आपलं मटण आता पूर्णपणे आपला तयार करून झालेलं आहे मित्रांनो. हे बघा आपण खांडून घेतलेले हे ताटामध्ये ठेवले. हे बघा हे अंडी येतं. आता आपण कांदा खांडून घेणार आहेत आणि लगेच रस्सा बनवायला सुरुवात करणार आहेत आता आपण. तर हे बघा आता आपण रस्सा बनवण्यासाठी हे पाणी गरम करून घेतलेले आधी. मित्रांनो कालवण बनवण्यासाठी आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. तर आता आपण रानामध्येच म्हटल्यावर आपल्याला कढीपत्ता आता आपण शोधू बरं आपल्याला कढीपत्ता भेटतोय का. तर हे बघा ह्या आमच्या रानामध्ये कढीपत्ता असतोयच मित्रांनो. हे आपण कढीपत्ता पाहूयात बरं या ठिकाणी आपल्याला कढीपत्ता भेटतोय का, कारण कढीपत्ता असल्याशिवाय आपलं कालवण टेस्टी होणार नाही. हा ते हे बघा मित्रांनो, हे बघा कढीपत्ता भेटलेला आहे आपल्याला. हा हे बघा कढीपत्त्याचं झाड एवढं भेटलेलं आहे आपल्या. आपण तर सध्या थोडंच घेऊया, आपल्याला पाहिजे तेवढंच आपण कढीपत्ता घेऊ आपण, जास्त काही नको आहे आपल्याला. हे बघा आपण एवढंच पाकळी घेऊ, बाकीचा आपल्याला कधी पण लागेल मित्रांनो. तर चला हे बघा एवढे आपण पाकळ्या घेतलेल्या कढीपत्त्याच्या. बघा जवळच कढीपत्ता भेटला आपल्याला. ए पडशन. हे बघा मित्रांनो आपल्या कालवण बनवण्यासाठी आता आपण हा कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, दोन चमचे घेतलेले आपण, जे आपले लहान चमचे असते दोन चमचे घेतलेले. आणि हे बघा हे हळद पावडर पण आपल्याला कालवण बनवायला जसं आपण बनवणार आहे तशीच आपली हळद पावडर वापरायची, जास्त वापरली तर मग रुखट होते. तर हे बघा आता आपण हा मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण हळद पावडर घेतलेली आणि बघा हा कढीपत्ता घेतलेले आपण आणि मिरची पावडर पण आपण लहान एक चमचा घेतलेले. हे बघा एक लहान चमचे घेतलेले. तर मित्रांनो गावरान पद्धतीने आपण आज या गावरान कोंबडीचा रस्सा बनवणार आहेत.
आणि हे बघा मित्रांनो, हे आपण घरूनच आपला मसाला आपण वाटून आणलेले आहे, कांदा आणि खोबरा. आणि हे बघा त्याच्यामध्ये आपण आपले जी बाजरी आहे ह्या बाजरीचा रोंब टाकले. आणि हे बघा हे बाकीचं आहे आपण आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहेत. हे बघा हा आपला घरगुती बनवलेला हा मसाले कांदा खोबरा आणि बाजरीच्या रोंबाचा. हे बघा. आणि मग आता आपण याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ पण ह्याच्यामध्ये घ्यायचे आपल्याला. आणि हे बघा हे मोठं मीठ आहे, हे मीठ एवढं प्रमाणामध्ये घेतलं आता. तर मित्रांनो चला आता आपण आपलं हे गावरान कालवण बनवायला सुरुवात करणार आहेत. तर चला हे बघा आता आपण टोप ठेवलेले आहे आपल्याला गरम व्हायला. हे बघा टोप गरम व्हायला ठेवलेले, तर आपण गरम करून आता याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया.
हर्ष ओय हर्ष लगेच खा खायचं नाही.
हे बघा आता आपण आपला टोप मस्त तापलेले आणि आता आपण कांदा टाकून कांदा पूर्णपणे आपण भाजून घेणार आहेत आता. हे बघा मित्रांनो, मित्रांनो रानातलं जेवण म्हटलं तर एकच नंबर, रानामध्ये खायची पण एक नंबर मजा असते एकदम. ए पडशाल खाली उतरा, उतरा खाली, ए चल हर्षल इकडे. हा कांदा भाजले, आता आपण तेल ओतून घेऊ. हे बघा मित्रांनो आता आपण जे आपले मसाले आहेत हे पूर्ण आपल्या मटणाला आपण लावून घेणार आहेत. हे बघा पूर्ण चोळून घ्यायचे असे, हे मसाले पूर्ण चोळून घ्यायचं, मटणाला पूर्ण मिक्स झालं पाहिजे असं एकदम पूर्ण प्रत्येक याला लागलेला पाहिजे असा मसाला. हे बघा आता आपण ते पूर्णपणे चोळून घेणार आहे. हे बघा हे पूर्णपणे मसाला आपल्या मटणाला लागला पाहिजे असा पूर्ण चोळून घ्यायचा मसाला. हे बघा मित्रांनो आता आपण तेलामध्ये पूर्ण आपला जे मसाला लावलेला मटण हे आता आपण पूर्ण टाकून हे बघा त्याला चांगला हलवून घ्यायचे. हे बघा एकदम हलवून घ्यायचं पूर्ण मिक्स तेलामध्ये करून घ्यायचे. आता
बरोबर कसलं.
थांब जरा एक मिनिट. हा
ठेवू का झाकण?
हे बघा मित्रांनो, आता आपण कढीपत्ता टाकून याच्यावरती झाकण ठेवणार आहे उमायलासाठी. हे बघा, आता कढीपत्ता टाकतोय आपण आणि हे बघा असं हलवून घ्यायचं आणि मग आपण त्याच्यावरती उमण्यासाठी याचा याच्यावरती झाकण ठेवणार आहे आता. हे बघा, आता झाकण ठेवू आपण याच्यावरती. तर हे बघा, आता आपण झाकण ठेवू आणि जरा उमून घेऊ आपण, कारण याच्यामध्ये असं पाणी न टाकता असं उमून ठेवल्यानंतर लवकर मटण शिजतंय. तर आपण आता याला झाकून घेऊ मित्रांनो. चला, हे बघा मित्रांनो, आता आपण आपलं हे जे मटण आपण उमट ठेवलेले आहे, आता आपण उमून घेतलेले. तर आता आपल्याला काय करायचे ते बघा, आपण हा जो मसाला आपण बनवून आणलेला आहे त्याच्यामध्ये थोडं गरम पाणी आपण ओतणार. हे बघा, थोडंसं गरम पाणी ओतू आपण याच्यात. आणि हे बघा, हा मसाला आपला जो आहे हा पुन्हा आता आपण आपल्या या मटणाला लावून घेणार इथं. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हा घरचा मसाला बनवलेला आहे. हे बघा, तर आता आपण हे बघा याच्यामध्ये ओतणार आहेत आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा रस्सा बनवायचा. हे बघा, हा आपण बनवलेला हा मसाला आता आपण याच्यामध्ये ओतून हा पूर्ण हलवून घ्यायचे. हे बघा, हा पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आता आपल्याला. हे बघा, आता आपण हे याच्यात टाकलेले. बघा, हा रोम आता आपण याच्यामध्ये पूर्ण ओतून घेऊ मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे पूर्ण याला मिक्स झाले. आता आपण पूर्ण हलवून घेऊया आणि आता याच्यावरती आपण पुन्हा झाकण ठेवणार आहे. तर याच्यावरती आता पुन्हा झाकण ठेवणार आहे.
जबल का तू तू वर का तू मला पैसे दे.
हे बघा, हे बघा, आता याच्यावरती पुन्हा आपण झाकण ठेवून घेऊ. हे बघा, थोडंसं याला आपण पुन्हा हा मसाला टाकला आपण, आता याला पुन्हा थोडा वेळ उमून घेणार आहेत.
तर मित्रांनो हे बघा, हे झाकण लगेच काढून घ्यायचे, कारण आपण रूम जो टाकलाय हा याला जास्त खाली लागण्याची शक्यता असते, कारण हा जो बाजरीचा रूम टाकलाय त्याच्यामुळं आपण हे सारखं हलवीत राहायचे. हे बघा, शक्यतो असं सारखं सारखंच हलवीत राहायचे, कारण आता हे पूर्ण आपला रूम याला मिक्स झालेले खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं आपण झाकण लवकर काढून घ्यायचं आणि हे हलवीत राहायचे. ते हे बघा, असा आपला अशा पद्धतीने पूर्ण मसाला मिक्स मटणाला झालेले. हे बघा, हे बघा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आपण आता मटण आपलं शिजण्यासाठी आता आपण पाणी ओतणार आहे. हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये पूर्ण पाणी ओतून घ्यायचे, म्हणजे आता आपलं हे मटण शिजून जाईल. हे बघा, एक उकळी आल्यानंतर हे आपलं मटण पूर्ण शिजणार आहे आता. हां, तर आपण याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. हे बघा,
एक एक लाख हा एक लाख दोन लाख तीन लाख. कच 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 कांदा काकडाने बहुत शोलेतून वाट ठेवली, हाताला चटका बसला, मी कढई टपवली. तुमच्यासाठी स्पेशल सांगाल का नाही पाहुणे मटण खाता काय? केवढं झालं वाचून
चला हे बघा आपलं मटण शिजलेलं आहे मित्रांनो. तर चला आता आपण
ते माणसे ते पुढे होते हे सगळं ते बघ बसते तिथे बघ
आपलं मटण उतरून घेणार आहेत आणि लगेच आता आपण जेवणार आहेत मित्रांनो. तर चला हे मटण उतरून घेऊन या आता आपण.
नानी
हे चला घ्या, चला बसून घ्या, घ्या बसून चला. हे बघा आपला गावठी कोंबडीचा रस्सा असा मस्त स्वाद चाला मस्त मित्रांनो. हे बघा, चला घ्या बसून, चला घे उतरून चल. हर्षल हात धु, चल घे बसून,
मम्मी आदिवाया आदिवादी
जरा याच्यात पाणी.
चला घ्या बसून.
आंबे मला दूध आधी मला दे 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 मला देऊ मम्मी हसू नका.
दे पप्पांना दे बाबा.
ये ना बाजूला
दे दोघांना.
याचा कपडे काय
दे तिकडे लागायला.
तो कोणाला बस बस
देऊ का अजून?
तर चला मित्रांनो, हे बघा आता आम्ही माझी सगळी फॅमिली आम्ही आता जेवायला बसलेलो आहे. तर या मित्रांनो गावरान कोंबडीचा रस्सा खायला. तर हे बघा आता आम्ही या ठिकाणी बसलो मित्रांनो. हे बघा रानामध्ये एक जेवायची तर म्हणली तर एकच नंबर मजा मित्रांनो. हे बघा आता आम्ही या ठिकाणी जेवायला बसलेलो आहे या रानामध्ये.
मम्मी मटण मला एकच मटण पाहिजे. मम्मी
काय खायचं त्या खा आणि बाकीचं
मला एकच मटण पाहिजे.
अगं पण काय खायचं त्या खा.
मम्मी
काय खायचं त्या खा आणि बाकीचं
मला एकच मटण पाहिजे.
अगं पण काय खायचं त्या खा. मस्त झालं का नाही?
मला रस्सा दे. बस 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 बस.
तुला देऊ का भाऊ? बाय तुला देऊ?
बाहेर रस्सा घे.
पोट भरून खा बरं.
हे मटण घे, मटण घे. हा तिखट लागेल. हा हे तुला प्यायचं का रसा?
तिखट नाही ना लागला? नाही ना? झालं का जेवण? बाय आहे तू पटापट.
पप्पा.
हां.
एक आलो तिकडं पण गे बरं का.
कुठं कुठं तिकडं?
घरी.
घरी घ्यायचा?
हा.
कालवण घरी घ्यायचा?
हा.
आता खाऊन टाकलं ना, आता कसं घरी घ्यायचा?
देऊ वळे.
हं?
देऊ. मी उचल.